तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या नाशिकमधल्या बातमीकडे. नाशिकमधील कांदा पुन्हा शेतकऱ्यांना रडवतोय. गेल्या दहा दिवसात क्विंटल मागे जवळपास आठशे ते हजार रुपयांची घसरण कांद्याच्या दरात झाली आहे. कांद्याची आवक वाढतीये, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. वीस टक्के निर्यात शुल्क सरकारनं हटवावं अशी मागणी आता पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. अधिक माहिती घेऊयात, निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलेश, वारंवार एकच मागणी होतीये वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची, त्यातच आता कांद्याचे खाली आलेले दर, काय नेमकी अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर गेल्या सात ते आठ दिवसापासून कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर नाशिकच्या सह इतर जे कांदा उत्पादक पट्टा आहे त्या ठिकाणी आता जो रब्बी उन्हाळी कांदा जो आहे तो आता बाजारात यायला लागला आहे आणि त्याचं उत्पन्न देखील मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्यामुळे बाजारात कांद्याची आवक वाढल्यामुळे हे भाव घसरत आहेत. त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रासह राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल किंवा पश्चिम बंगाल असेल या भागातील देखील कांदा जो आहे तो बाजारात यायला लागला आहे आणि त्यामुळे देशांतर्गत जी मागणी त्याच्यापेक्षा पुरवठा जास्त व्हायला लागल्यामुळे कांद्याचे भाव सातत्याने घसरताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी जे ते कुठेतरी अडचणीत येताना पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर कांदा उत्पादनाचा खर्च जो येतो दोन ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल असा खर्च येतो आणि आज जो भाव मिळतोय तो हजार ते बाराशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना जे आहे ते प्रति क्विंटल कांद्याच्या दरामागे हजार ते बाराशे रुपयाची जी आहे ती घट पाहायला मिळते. त्यामुळे शेतकरी जो आहे तो कुठेतरी अडचणीत आला आहे. माझ्यासोबत काही कांदा उत्पादक शेतकरी आहे, नेमकं काय परिणाम होत आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. एकंदरीत काय सांगशाल, काय त्याचा परिणाम?
अ, सरकारने हमी भाव बांधून द्यावा किंवा खूप काही असं जास्त न दिल्यामुळे व शेतकऱ्याला हा भाव बिलकुल परवडत नाही. हजार बाराशे रुपये म्हणजे आमचा खर्च पण अ, त्यातून निघत नाही. त्याच्यामुळे शे शेतकऱ्यांना सरकारने हमी भाव द्यावा किंवा अ, अडीच तीन हजार रुपये मार्केट कंपल्सरी ठेवावा.
एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना हा जो भाव आहे तो परवडत नाही आणि कुठंतरी आता जे केंद्राने जे वीस टक्के निर्यात शुल्क जे लागू केलंय ते कमी करावं, जेणेकरून शेतकऱ्यांची जी निर्यात जी आहे, कांद्याची निर्यात जी आहे ती देशाच्या बाहेर होईल आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळण्याचा मार्ग या निमित्ताने मिर्ग होईल, मोकळा होईल. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यातून जी केंद्राची जी वीस टक्के निर्यात शुल्क जी आहे ती तातडीने रद्द करून कांद्याच्या निर्यातीला चालना द्यावी, तरच कुठेतरी शेतकऱ्यांना हा कांदा परवडेल अशी काहीशी मागणी आता होताना दिसते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निलेश. तर एकीकडे जी मागणी होताना पाहायला मिळते ती अतिशय रास्त आहे. वीस टक्के निर्यात शुल्क तरी रद्द करावं किंवा मग किमान आधारभूत किंमत जी आहे ती कायम ठेवावी अशीच या शेतकऱ्यांची मागणी.